तुम्ही pizza तर खूप वेळा खाल्ला असेल, पण आज आपण एकदम unique style pizza pinwheel roll कसे बनवायचे ते बघणार आहोत. नमस्कार, आपल्या swad ras मराठी चॅनलवर मी तुमचं मनापासून खूप स्वागत करते. ना ईस्ट, ना ओव्हन, ना कढाई, तरी पण अशी टेस्टी रेसिपी की तुम्ही काही मिनिटात खाऊन संपवाल. आणि ह्याचबरोबर तुम्हाला मी इन्स्टंट pizza सॉस कसा बनवायचा ते देखील शिकवणार आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. युनिक स्टाईल pizza pinwheel बनवण्यासाठी इथे मी एक भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये मी एक मोठा कप मैदा घेतला आहे. बघा, तुम्ही घरचा कुठलाही कप सेट करा आणि त्यानुसार मेजरमेंट घ्या. इथे एक कप मैदा घेतला आहे. आता ह्यामध्ये आपण काही साहित्य टाकून घेणार आहोत. ह्या ठिकाणी तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी देखील चालू शकतं. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी एक चमचा साखर टाकून घेते आहे. साखरमुळे फर्मेंटेशन चांगलं होतं. त्यानंतर चिमूटभर आपण सोडा टाकून घेणार आहोत आणि अर्धा चमचा मी बेकिंग पावडर टाकून घेते आहे. अशी बेकिंग पावडर तुम्हाला सहज दुकानामध्ये उपलब्ध होईल. ही बेकिंग पावडर आपण केक बनवताना वापरतो ना, अगदी तीच आहे. आता हे ड्राय पीठ आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे टाकलेले जिन्नस आहेत ते सगळे एकत्रित होतील. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथे आपण यीस्टचा वापर करणार नाही आहोत. मग काय करायचं, तर त्यासाठी आपल्याला फ्रेश दही लागणार आहे. हे फ्रेश दही मी अर्धी वाटी घेतलेली आहे. एक कप मैद्यासाठी अर्धी वाटी दही पुरेसं होऊन जातं आणि या दह्यातच आपल्याला हा डो मळून घ्यायचा आहे. दही याच्यासाठी, दह्यात जर आपण हे पीठ व्यवस्थित मळलं तर आपला डो एकदम फ्लफी बनतो. आता बघा तुम्ही, ह्या दह्यामध्येच आपल्याला व्यवस्थित सगळं पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला एक्स्ट्रा दही थोडंसं लागलं तर तुम्ही ॲड करू शकता, पण दही आंबट नसावं याची काळजी आपण घ्यायची आहे. माझा डो मळून झालेला आहे बघा, व्यवस्थित असा गोळा झालेला आहे. अर्धी वाटी पूर्ण मला दही हा पीठ मळण्यासाठी लागलेला आहे. मी तुम्हाला दाखवते वाटी, तुम्ही बघू शकता. जर दही तु-, प्रमाण तुमचं जास्त पडलं तर थोडंसं मैद्याचं पीठ ॲड करा तरी देखील चालेल. आता आपला डो व्यवस्थित मळून झाला आहे की नाही तो कसा ओळखायचा, तर पीठ असं खेचून बघायचं. जर ते तुटत असेल याचा अर्थ आपला डो व्यवस्थित मळून झालेला नाहीये. याच्यामध्ये इलॅस्टिसिटी आली पाहिजे, या-, म्हणजे काय तर आपण खेचल्यावर तो तुटला नाही पाहिजे, असा डो आपला मळायचा आहे. त्यासाठी मी इथे पुन्हा एक चमचाभर तेल टाकून घेते आहे आणि तेल टाकल्यानंतर व्यवस्थित हा पीठ दाबून दाबून मळायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये छान खिचाव निर्माण होईल, म्हणजे तो खेचल्यावर तुटणार नाही. व्यवस्थित असा डो मळून घ्यायचा आहे.
आता व्यवस्थित असा डो मी मळून घेतलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता इथे छान असा आपला डो तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला उचलून दाखवते बघा, त्याला खेचला तरी आता तो तुटणार नाही बघा, छान असा तो खेचला जातोय, बघू शकता तुम्ही. असा डो आपल्याला मळून घ्यायचा आहे. याचा अर्थ आपला डो आता मळून परफेक्ट तयार आहे. आता ह्याला थोडासा आपण तेलाचा हात लावून घेणार आहोत वरून, म्हणजे त्याला वरून अशा चिरा चिरा दिसणार नाहीयेत. असा तेलाचा हात लावल्यानंतर तो असा खालच्या बाजूने टक करायचा आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये थोडासा एअर जमा झाला तर आपलं फर्मेंटेशन छान होतं. व्यवस्थित असा डो तयार करायचा आणि याला एक दहा मिनिटंभर आपण रेस्ट करण्यासाठी ठेवून देणार आहोत साईडला. एक दहा मिनिटं झालेली आहेत बघा, मी झाकण काढून दाखवते. छान असं पीठ आता फर्मंट झालेलं आहे, व्यवस्थित असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. पुन्हा आपण हाताच्या साहाय्याने थोडंसं त्याला मळून घेऊया आणि व्यवस्थित असं उलट्या बाजूने टक करून घ्यायचं आणि पीठ पुन्हा असं सेट करून थोडंसं बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण पुढची तयारी करून घेणार आहोत. इथे माझ्याकडे pizza सॉस आहे. तुमच्याकडे जर pizza सॉस नसेल तर त्यासाठी काय करायचं तेही मी तुम्हाला सांगते. सगळ्यांकडे आपल्याकडे टोमॅटो सॉस नक्कीच असतो. या टोमॅटो सॉसमध्ये आपण एक चमचा चिली फ्लेक्स टाकून घेणार आहोत. चिली फ्लेक्स नसेल तर मिरची, लाल मिरची असते ना, त्याच्यातील दाणे काढून घ्यायचे तरी देखील चालतं. त्यानंतर एक चमचा इथे मी pizza सीझनिंग टाकून घेते आहे. हे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ऑरेगोनो टाकलं तरी देखील चालतं. अर्धा चमचा इथे मी काळी मिरीपूड टाकून घेते आणि हे व्यवस्थित आता असं मिक्स करून घ्यायचं. जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही शेजवान चटणी टाकली तरी देखील चालतं, चिली सॉस टाकला तरी देखील चालतं, तरी देखील इन्स्टंट pizza सॉस आपला तयार होतो. तुम्ही बघू शकता इथे. आता थोडासा प्लॅटफॉर्मवर आपण मैदा भुरभुरून घेणार आहोत आणि आपला जो डो आहे तो देखील पिठामध्ये थोडासा मैद्याच्या घोळून घेणार, जेणेकरून प्लॅटफॉर्मला तो पीठ आपला चिटकणार नाही. आता लाटण्याच्या साहाय्याने आणि हलक्या हाताने व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही गोल लाटलं तरी चालेल, चौकोनी लाटलं तरी चालेल, तुम्हाला ज्या शेपमध्ये लाटायचं आहे त्या शेपमध्ये तुम्ही लाटून घेऊ शकता. हे बघा, पोळी व्यवस्थित मी लाटून घेतलेली आहे. मी उचलून दाखवते, त्याचा थिकनेस तुम्ही बघू शकता. एवढ्या जाडीचा आपल्याला लाटायचा आहे, जास्त पातळ करायचं नाही. आता माझ्याकडे जो pizza सॉस होता ना, तो pizza सॉस आपण ह्या पोळीला पहिला लावून घेणार आहोत. सगळ्या बाजूनी छान असा सॉस पसरवून घ्यायचा बघा, व्यवस्थित असा सॉस आपण पसरवून घेणार आहोत. आपला सॉस सगळीकडे पसरवून झालेला आहे बघा. जर तुमच्याकडे सॉस नसेल किंवा काही साहित्य नसेल तर या ठिकाणी तुम्ही नुसता टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणी मिक्स करून लावली तरी देखील खूप छान होतात हे pizza pinwheel रोल. आता इथे मी काही शिमला मिरची घेतलेली आहे, पिवळा शिमला मिरची, हिरवी शिमला मिरची, लाल शिमला मिरची आणि कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. तुमच्याकडे लाल शिमला मिरची नसेल तर या ठिकाणी तुम्ही टोमॅटो टाकला तरी देखील चालू शकतं. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण यावर थोडीशी जी हिरवी शिमला मिरची आहे ती पसरवून घेणार आहोत. छान आपल्याला हा जो pizza pinwheel रोल आहे ना तो छान असा रंगीबिरंगी करायचा आहे.
व्यवस्थित अशी ही हिरवी शिमला मिरची पसरवून झाल्यानंतर त्याच्यानंतर मी ह्यावर जी पिवळी शिमला मिरची घेतलेली आहे बारीक कापून ती पसरवून घेते आहे. जशा तुम्हाला भाज्या आवडतात तशा ह्यामध्ये टाकून घ्या तुम्ही, तरी खूप छान लागतो हा. आता हे टाकल्यानंतर ह्यावर आपण जी लाल शिमला मिरची आहे ती पसरवून घेणार आहोत. जागा रिकामी सोडायची नाही, व्यवस्थित अशी टॉपिंग करायची, खूप छान दिसलं पाहिजे असं रंगीबेरंगी. आता ही लाल शिमला मिरची देखील व्यवस्थित टाकून झाल्यानंतर ह्यावर मी काय कांदा टाकून घेते. तुम्हाला कांदा आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी स्किप केलं तरी चालेल, किंवा ह्या ठिकाणी कांद्याची पात टाकली तरी देखील खूप छान लागेल. व्यवस्थित असा कांदा ह्यावर पसरवून घ्यायचा आहे बघा छानपैकी. खूप सुंदर होतं हे, हा अगदी दहा मिनिटात होणारी रेसिपी आहे, काहीही त्रास नाही, ना ईस्ट ना ओव्हन, तरी देखील सुंदर होते. आता बघा भाज्या व्यवस्थित अशा पसरवून घेतलेल्या आहेत मी. आता ह्यावर आपण थोडंसं चिली फ्लेक्स भुरभुरून घेणार आहोत. छान असं चिली फ्लेक्स याच्यावर भुरभुरून घ्यायचं, खूप छान होतात हे, नक्की करून बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला. त्यानंतर ह्यावर आपण ऑरेगानो थोडंसं टाकून घेणार आहोत, याने टेस्ट छान लागते. आपण जे pizza खातो ना त्याच्याबरोबर जे पाऊच मिळतात ना ते आणले आणि ते टाकले तरी देखील चालू शकतं. आता बघा इथे मी मॉझरेला चीज घेतलेला आहे, तो असा सगळीकडे आपल्याला पसरवायचा आहे. ह्यामुळे ना खूप चीजी होतो हा pizza pinwheel, खूप छान लागतो. तुमच्याकडे जर हा मोझरेला चीज नसेल, प्रोसेस चीज असेल तो टाकला तरी देखील तितकाच सुंदर होतो, टेस्टमध्ये काहीही फरक पडत नाही. आणि तेही नसेल तर आपल्याकडे चीज स्लाइस असते बघा, ती चीज स्लाइस छोटे छोटे तुकडे करून तुम्ही ह्यावर टाकले तरी देखील चालू शकतं, तरीही टेस्टमध्ये काहीही फरक पडत नाही, तितकी सुंदर एकदम छान लागतात हे रोल. आता हे छान असं आपण चीज पसरवल्यानंतर प्रोसेस चीजचा असा क्यूब असतो बघा, तो क्यूब असा किसून टाकला ना तरी देखील चालेल, खूप छान होतं हे. म्हणजे कुठलाही चीज वापरा, माझं एवढंच म्हणणं आहे की कुठलाही चीज वापरा, आपली ही रेसिपी तेवढीच भन्नाट होणार आहे, तेवढीच छान लागणार आहे. बघा सगळ्या चीजचे प्रकार मी तुम्हाला दाखवून झालेले आहे, जे तुम्हाला आवडेल तो चीज यामध्ये टाका. आता व्यवस्थित चीज सगळीकडे पसरवल्यानंतर आपल्याला ह्याचा टाईट असा रोल करायचा आहे. रोल करताना घाई करायची नाही बघा, व्यवस्थित असा टाईट रोल करत पुढे पुढे सरकायचा आहे, कारण आपली मैद्याची पोळी ही खूप नरम आहे, त्यामुळे काळजीपूर्वक हा रोल आपल्याला करत घ्यायचा आहे. टाईटचा रोल बांधून घेतलेला आहे बघा. आता कितीही हलवला तरी याच्या आतल्या भाज्या काय बाहेर येणार नाहीत, असा टाईट व्यवस्थित रोल करून घ्यायचा आहे. आता ह्यावर आपण थोडासा मैदा डस्ट करून घेणार आहोत, कारण जेव्हा आपण याचे पीसेस पाडू तेव्हा त्या तुटणार नाहीत किंवा आपल्या सुरीला चिकटणार नाहीत. आता आपल्या रेसिपीचं नाव काय आहे, pizza pinwheel, म्हणजे आपल्याला व्हील सारखे ह्या गोलाकार कापून घ्यायचे आहेत. आता मी इथे पहिला पीस हा कापून घेते आहे बघा, पहिला व्हील कापून घेते आहे, तुम्हाला मी दाखवते किती छान दिसतोय बघा. आता हा बघायला इतका सुंदर लागतो, विचार करा जेव्हा तुम्ही याची टेस्ट घेणार तेव्हा तो किती छान असेल. छान असा रंगीबिरंगी pizza pinwheel करायला अगदी सोपा आहे, नक्की करून बघा. असं सुरीच्या साहाय्याने आपण सगळे व्हील याचे कापून घेणार आहोत.
अगदी pizza ला पर्याय आहे हा. pizza तर नेहमीच खातो, पण असे pizza pinwheel क-, करून खा, नक्कीच आवडतील तुम्हाला. बघा, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली ग्रुपवर देखील शेअर करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ना ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. बघा, हे सगळे पीस असे मी कापून ठेवते, किती सुंदर दिसत आहेत बघा. सगळे pizza pinwheel रोल मी कापून घेतलेले आहेत. बघा किती छान दिसत आहेत. एक कप पिठापासून आपले प्लेटभर pizza pinwheel रोल तयार झालेले आहेत. आता आता इथे मी जाडबुडाचा तवा घेतलेला आहे बघा आणि त्याला तेलाचा हात लावून घेतलेला आहे. कुठलाही तवा घ्या, हा डोस्याचा तवा घेतला आहे मी. आता हे जे pizza pinwheel रोल आहेत ना ते थोड्याशा अंतरावर आपल्याला ठेवायचे आहेत, एकदम गर्दी करून ठेवायचे नाहीत, कारण जेव्हा हे बेक होतात तेव्हा ते जरा आपली जागा घेतात, फुगतात ते जराशे, त्यामुळे ते एकमेकाला चिटकतात, म्हणून हे थोडं अंतरावर आपल्याला ठेवायचे आहेत. व्यवस्थित असे ठेवून द्यायचे आहेत तव्यावर. इथे तुम्ही कुठलाही तवा वापरला तरी देखील चालू शकतो. आता हे व्यवस्थित असं मी ठेवून घेतलेलं आहे. गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचे आहे आणि झाकण ठेवून दहा मिनिटं आपल्याला याला बेक करायचं आहे. एक दहा मिनिटं झालेले आहे बघा. मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. झाकण काढताना पटकन काढा, कारण काय माहिती आहे का, वाफेमुळे त्या झाकणावर पाण्याचे थेंब तयार झालेले असतात आणि ते थेंब याच्यामध्ये पडले तर ते ओलावा निर्माण होईल, त्यामुळे झाकण पटकन काढा. आता हे pizza pinwheel रोल हे सगळ्या बाजूने छान असे बेक झालेले आहेत. मी एक तुम्हाला उचलून दाखवते आणि हे बघा खालच्या बाजूने किती छान झालेलं आहे बघा, सगळं चीज मेल्ट झालेलं आहे. खूप सुंदर, खूप टेस्टी, खूप युनिक रेसिपी आहे, नक्की करून बघा. pizza पण ह्यापुढे फिका पडेल इतके छान हे pizza pinwheel रोल होतात आणि झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी त्याच्यामध्ये ईस्टचा वापर देखील होत नाही. खूप सुंदर होते ही रेसिपी. आपले pizza pinwheel रोल तयार आहेत बघा, किती छान दिसत आहेत आणि खायलाही तितके सुपर टेस्टी आहेत. नक्की करून बघा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर प्लीज पटकन सबस्क्राईब करा. तुम्हाला मी एक उचलून देखील दाखवते, फार गरम आहे, चीज पूर्ण मेल्ट झालेला आहे त्याच्यामध्ये. माझ्या हाताला चटके लागतायत बघा, मी तुम्हाला तोडून दाखवते बघा, तुम्ही किती छान दिसतायत बघा. नक्की करून बघा. आपल्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.